आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. व्यंकटेश क्रांती गोदावरी नगर येथील नागरिकांनी दिनांक सहा श्रीराम जन्मोत्सव निमित्त ग्रंथ व श्रीरामाचे प्रतिमेची पालखीमध्ये भव्य मिरवणूक शोभायात्रा काढण्यात आली. या मिरवणुकीचे संपूर्ण परिसर श्रीरामाच्या जयघोषांनी दणाणून गेला होता. मिरवणुकीच्या आरंभी पारंपरिक सनई सुरहलगी राजकुमार राठोड, जयदीप फड यांच्या मंडळाचे मुलींचे लेझिम पथक, हरिभक्त परायण सीताबाई गुट्टे यांच्या संत जनाबाई महिला मंडळाचे भजनी पथक, वीणाधारी हरिभक्त परायण अच्युत महाराज क्रीडे पालखीसमोर राम सीता लक्ष्मणाचा सजीव देखावा या रूपात ज्ञानेश नावेकर व ज्ञानदा नावेकर आणि लक्ष्मण रूपात सुरेश लेंडाळे संकटमोचन हनुमान मंदिरापासून ढोल ताशाच्या फटाक्याच्या आतिषबाजीत मिरवणुकीचा प्रारंभ झाला. यावेळी तिन्ही नगरातील महिला, पुरुष, बालगोपाळ सहभागी होऊन आनंदाने जयघोष करत होते. यावेळी लेझिम पथक लक्षदीपक लेझिम प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. शोभायात्रा व्यंकटेश नगर, क्रांतीनगर, गोदावरी नगर मार्गे संकटमोचन हनुमान मंदिरामध्ये बारा वाजता पोहोचल्यानंतर श्रीराम जन्मोत्सव करत गुलाब पुष्पांची उधळण करण्यात आली. या आरतीची यजमान कैलास फड, दिनकर नाव्हेकर, डॉक्टर महेश शिंदे, कुबेर खांडेकर सर यांच्यासह सर्व भाविक भक्तांनी महाआरती करून महाप्रसादाचे वाटप करण्यात आल्या. दुपारच्या सत्रामध्ये हरिभक्त परायण भगवान देव पाडेगावकर यांच्या वाणीतून संगीतमय भागवत कथेचा आरंभ झाला. संगीताची साथ तबलावादक गुंडेराव देशपांडे, पेटीवादक लक्ष्मण महाराज खाडगे, गायक गोविंदराव मुंढे मरगळवाडीकर, मृदुंगवादक यश मुंढे यांची. कार्यक्रमाचे नियोजन मधुकर भारती सर यांनी केले. शोभायात्रा यशस्वी करण्यासाठी सुरेश जाधव, सार्थक सांगळे, कृष्णा गिरी, मनीष मुलगर, अर्जुन गिरी, सोहम गिरी, अब्दुल करीम, स्वराज सांगळे, अर्णव दिग्रसकर, कार्तिक भोसले, दिवांश पुरी, आदित्य जाधव, कॉलनीतील भक्त भाविक भक्तांनी परिश्रम घेतले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.